होश में आके, होश में आके बात तो तुमको, बात तो तुमको. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. एकच नारा, एकच नारा. ऐ शासन, ऐ शासन. लोकांना तात्काळ ठेवण्याची वेळ सरकारने का आणली? आज आरोग्य सेवा पूर्ण ग्रामीण भाग आणि शहरी भागातली कोलमडून पडलेली आहे. चौदा तीनचा जी आर तुम्ही आ- काढला, पण परंतु अंमलात का नाही आणला? दोनला ऑर्डर दिल्या, बाकीच्यांना ऑर्डर द्यायला काय प्रॉब्लेम आहे? माझी शासनाला विनंती आहे की तीनच मंत्र्यांच्या मिटिंगा घ्यायच्या आहेत तुम्हाला आणि तीन मंत्र्यांच्या मिटिंगा घ्यायला तुम्हाला आठ दिवस का लागतात? तुम्हाला जनता कोलमडून पडलेली पाहिजे का? आरोग्य व्यवस्था ही शासनाचा मजबूत कणा आहे लोकशाहीचा आणि ती आरोग्य व्यवस्था अविरत ठेवण्यासाठी एन आर एच एमचे असंख्य कर्मचाऱ्यांनी बलिदान दिले आहे. त्यांना विमा योजना काहीच लागू केली नाही. सरकारला कधी जाग येणार आहे, हेच माझे शासनाला सवाल आहे. आणि आजपर्यंत जेवढे लोक आमचे मृत्युमुखी पडले आहेत त्यांना रॉयल्टी बोनस चालू करा आणि चौदा तीनचा जी आर अंमलबजावणी करण्यासाठी तात्काळ दोन दिवसात तुम्ही नाही केली तर आमचं तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा आम्ही इशारा देत आहोत. आणि ग्रामीण विकास मंत्री, आरोग्य मंत्री आणि उपमुख्यमंत्री, मंत्री आणि आपल्या आपल्या जिल्ह्यातल्या खासदारांना हीच विनंती आहे की त्यांनी तात्काळ लवकरात लवकर या आरोग्याचा दखल घेऊन आंदोलनाची अंमलबजावणी करण्याची आणि ऑर्डरची सुरुवात करावी द्यायला आम्हाला, ही शासनाला नम्र विनंती आहे.